नमस्कार, माझे नाव धनश्री अंकुश जाधव. मी आता पाचवी मध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव श्री सरस्वती भुवन प्रशाला. आपले मनमानी काळे कायदे जेव्हा भारतात चालवत होते गोरे साहेब, तेव्हा चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी भारतासाठी कायदा लिहिणारे जन्मले बाबासाहेब. मध्य प्रदेशमधील महू हे होते त्यांचे जन्मगाव. भीमाबाई आणि रामजी आंबेडकर होते माता पित्यांचे नाव. ना कोणते दैव होते ना कोणते पूर्व संचित, तरीही बाबासाहेब जन्मले तो समाज होता शतकानुशतके वंचित. गुरासारखे राब राब राबून अर्धपोटी करीत असे भक्षण, त्या मागास समाजाला कुठले आले शाळा आणि शिक्षण. बाबासाहेबांच्या वडिलांना वाटे त्यांनी शिकून बनावे महान, पिढ्या पिढ्यांचे बंदिस्त असलेले त्यांनी मिळवावे ज्ञान. ज्ञानार्जन होता बाबासाहेबांचा खरा निग्रह, म्हणून त्यांनी धरला नाही वर्गात बसण्याचा आग्रह. बाहेर बसूनही ते शिकण्यात असत फार दक्ष, गुरुजींच्या शिकवण्याकडे देत असत मनापासून लक्ष. त्यांच्या निश्चयामुळे गहीवरला वर्गातला फळा, गुरुजींनाही लागला ज्ञानयोगी बाबासाहेबांचा लळा. शाळेतच संपत नव्हता बाबासाहेबांच्या अडचणीचा पाढा, घर म्हणजे एवढीशी खोली जसा होता कोंडवाडा. अभ्यासासाठी नव्हती पुस्तके, नव्हते तेल वात, मिळेल त्या पुस्तकाचा अभ्यास करील करीत बाबासाहेब थोड्याशा घास तेलात. शिक्षणात जरी आल्या अडचणी फार, बाबासाहेबांनी उच्च शिक्षण घेतले जाऊन सात समुद्र पार. एकोणावीसशे सात साली ते झाले मॅट्रिकची परीक्षा पास. वर्ष होते ते एकोणावीसशे आठ, रमाबाईंसोबत बांधली गेली बाबासाहेबांची लग्नगाठ. एकोणावीसशे बारा साली लावून सगळे तन मन बाबासाहेबांनी पूर्ण केले पदवीचे शिक्षण. शिक्षण घेण्याची फारच दृढ होती बाबासाहेबांची वृत्ती, त्यामुळे त्यांना मिळाली बडोदा सरकाराची शिष्यवृत्ती. पुढील शिक्षणासाठी निवडले पश्चिमात्य ज्ञानपीठ आणि गाठले अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठ. तेथे शिकून त्यांनी अर्थशास्त्र, समाजशास्त्र व राज्यशास्त्र आणि धार धार केले आपले ज्ञानास्त्र. जेव्हा शिक्षण पूर्ण करून ते भारतात परत आले माघारी, त्यांनी नोकरी पत्कारली बडोदा सरकाराच्या दरबारी. पुढे सोडून बडोदा शासनाचे व्यवस्थापन ते करू लागले सिडनेहॅमच्या विद्यार्थ्यांना अध्यापन. तेव्हा त्यांच्या ज्ञानोपासनेला मिळाला त्राता, कोल्हापूरच्या शाहू महाराजांच्या रूपाने मिळाला मदतदाता. लंडनमध्ये जरी फार होता थंडीचा कडाका, त्याची पर्वा न करता त्यांनी लावला पदव्या मिळवण्याचा धडाका. B S C, D S C, barrister पदव्या मिळवल्या अडचणीवर मात करत एकोणावीसशे तेवीस साली ते बॅरिस्टर बनून आले भारतात परत. एकोणावीसशे तेवीस साली ते बॅरिस्टर बनून आले भारतात परत. गोरगरिबांना मिळवून देण्यास न्याय मुंबई हायकोर्टात त्यांनी सुरू केला वकिली व्यवसाय. पैसे कमावून श्रीमंत होण्याची नव्हती बाबासाहेबांची आसक्ती, जनतेच्या कल्याणासाठी वापरली आपली सर्व शक्ती. आपले आपले विचार जनतेमध्ये करण्यास प्रसार, बहिष हिरकणी सभा बहिष्कृत भारतचा मिळाला त्यांना आधार. गोरगरिबांच्या शिक्षणासाठी केली पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना, कारण जाणत होते बाबासाहेब शिक्षणाशिवाय होऊ शकत नाही समाज सुधारणा. समाजातील जातीभेदाचे व्हावे उच्चाटन यासाठी बाबासाहेबांनी समाज समता संघ केला स्थापन. जनतेचे प्रश्न सोडवण्याची बाबासाहेबांना होती मनापासून आवड, त्यामुळे त्यांची मुंबई विधानमंडळावर झाली निवड. मनुस्मृतीचे दहन करून मोठ्या मनाचा दाखवला निग्रह, महाडच्या चवदार तळ्याचा त्यांनी आपल्या बांधवांसाठी केला सत्याग्रह. जरी बाबासाहेब स्वतः नव्हते कर्मठ देव भोळे, अस्पृश्य मंदिर प्रवेशाचा आग्रह धरला त्यांनी विषमतेमुळे. गोरे सरकारालाही जाणवले बाबासाहेबांचे मोठे पण, एकोणावीसशे तीस साली त्यांनी धाडले बाबासाहेबांना गोलमेज परिषदेचे निमंत्रण. ठेवून देशाच्या भविष्यावर नजर बाबासाहेब होते गोलमेज परिषदेला बाबासाहेब होते गोलमेज परिषदेला हजर. तेथे त्यांनी आपल्या वंचित बांधवांच्या कल्याणाची केली आखणी, त्यांच्या कल्याणासाठी केली जोरदार मागणी. एकोणावीसशे सत्तेचाळीस साली गोरे सरकाराचे राज्य झाले समाप्त. भारताला दीर्घ प्रतीक्षेनंतर झाले भारताला दीर्घ प्रतीक्षेनंतर झाले स्वातंत्र्य प्राप्त. जनतेच्या तळागाळापर्यंत पोहोचवावे स्वातंत्र्याचे फायदे यासाठी बाबासाहेबांनी तयार केले देशहिताचे कानून कायदे. त्यांच्या बुद्धिमत्तेमुळेच मिळाला संविधानाला आकार, म्हणूनच त्यांना म्हणतात संविधानाचे शिल्पकार. कायदेमंत्री झाल्यावरही बाबासाहेबांच्या समाजसेवेत पडले नाही कोणते अंतर. एकोणावीसशे छप्पन साली त्यांनी आपल्या बांधवांसाठी केले धर्मांतर. बाबासाहेबांनी केले युग निर्माण. सहा डिसेंबर एकोणावीसशे छप्पन साली झाले त्यांचे महापरिनिर्वाण. रात्र रात्र जागून देशासाठी कायदा लिहिणारे बाबासाहेब होते खरे देशभक्त. त्यांच्या नावाने समाजाला करू नका विभक्त. त्यांच्या पुतळ्याची विटंबना करून लावू नका कळ. आयुष्यभर बाबांचा केलात त्यांच्या पुतळ्याचा तरी करू नका छळ. महाबुद्धिवादी ज्ञान पिपासू बाबासाहेब कळले साऱ्या जगाला, कळणार कधी ते त्यांच्याच भारत नामक भागाला. बाबासाहेबांप्रमाणे महान बनण्याचा आपणही करावा प्रयत्न, आपणही त्यांच्यासारखे व्हावे. भारतरत्न भारतरत्न. धन्यवाद.